नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये सोळा फेब्रुवारीला एकूण जेईच्या बत्तीस जागा असतील किंवा सीईएच्या चोवीस जागांची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीच्या अनुषंगाने फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. सतरा फेब्रुवारी ते अठरा मार्च पर्यंत जे जे विद्यार्थी या एक्झामसाठी क्वालिफाय आहेत त्यांना फॉर्म भरायचे आहे. तर त्याच्या अनुषंगाने आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ मी आपल्या नवीन विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेला आहे. तसेच जे जुने विद्यार्थी आहेत जे वारंवार फॉर्म भरताना चुका करत आहेत, या दोनही विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरताना त्यासाठी जी वेबसाईट त्यांनी दिलेली आहे ती दिलेली आहे छत्रपती संभाजीनगर नगर M C dot O R G ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. Chhatrapati Sambhajinagar M C dot O R G या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचा फॉर्म भरायचा आहे. ही वेबसाईट टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज दिसेल. या पेजवर गेल्यानंतर पदभरती दोन हजार सव्वीस इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. पदभरती दोन हजार सव्वीस इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. पदभरती दोन हजार सव्वीस इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचं पेज दिसेल. इथे तुम्हाला अर्ज करण्यासाठी क्लिक करायचं आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्हाला या प्रकारचं पेज दिसेल. तर इथे त्यांनी काही डेट दिलेल्या आहेत, त्या डेट अतिशय महत्वाच्या आहेत की फॉर्म भरायची जी डेट चालू होणार आहे ती सतरा फेब्रुवारी पासून असणार आहे. त्यानंतर क्लोज जे असणार आहे ते अठरा मार्च क्लोज असणार आहे. ते सतरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान तुम्हाला तुमचे फॉर्म जे आहे ते भरायचे आहेत. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्ही जे फॉर्म भरणार आहात त्याचं जे ऍप्लिकेशनची जी प्रिंट प्रिंट जी आहे ती अंतिम डेट दिलेली आहे दोन दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला ती प्रिंट काय रे डाउनलोड करता येईल. ती प्रिंट तुम्हाला ती प्रिंट तुम्हाला काढता येणार आहे. तर ह्या तीन डेट ज्या आहेत त्या महत्वाच्या आहेत. फॉर्म भरायला सतरा तारखेपासून सुरुवात झालेली आहे, अठरा मार्च पर्यंत हे फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. आणि ते प्रिंट ऍप्लिकेशनची लास्ट डेट दिलेली आहे त्यांनी दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला काय करायचे आहे तर ती प्रिंट तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा बघा, फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, click here for new registration, click here for new registration याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय रे या प्रकारचं पेज तुम्हाला ओपन दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन टाकायचे आहे, फोटो सिग्नेचर टाकायचे आहेत, काही डिटेल्स टाकायचे आहेत, प्रिव्ह्यू सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे, काही गोष्टी अपलोड करायच्या आहेत आणि शेवटी काय करायचे आहे रे पेमेंट करायचे आहेत. तर एकूण या सहा गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, कंप्लीट करायच्या आहेत. त्यातली पहिली आहे ती बेसिक इन्फॉर्मेशन. मग बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये तुम्हाला काय काय टाकायचं आहे तर तुमचा फर्स्ट नेम टाकायचा आहे, ते तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. तुमचं मिडल नेम टाकायचं आहे, ते तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर तुमचं लास्ट नेम टाकायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला कन्फर्म करायचं आहे.
ज्यावेळेस तुम्ही तुमचा नेम टाकणार आहात, फर्स्ट नेम असेल, लास्ट नेम असेल किंवा तुमचं मिडल नेम असेल, तर हे जे नेम आहे ते तुमचं एस एस सीचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर जे नेम आहे ते तुम्ही आहे असं याच्यामध्ये तुम्ही टाका, कारण का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते तुम्हाला उपयोगी पडेल. त्यामुळे तुमचं जे एस एस सीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर तुमचं जे नेम आहे, मग ते फुल फर्स्ट नेम असेल, मिडल नेम असेल किंवा लास्ट नेम असेल, तर ते एस एस सीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर जे नेम आहे ते नेम तुम्ही फॉर्म भरताना टाका. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते काय केलं जाईल, ग्राह्य धरलं जाईल. त्यामुळे ते तुम्ही इथे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम टाकू शकता. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर जो आहे तो चालू असणारा मोबाईल नंबर असावा, कारण का एक्झामच्या बऱ्याच इन्फॉर्मेशन ह्या मोबाईल नंबर किंवा ईमेल आयडी वर येत असतात. त्यामुळे तुमचा जो चालू मोबाईल नंबर आहे तो चालू मोबाईल नंबर तुम्ही इथे काय करायचा आहे, टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर तुम्हाला परत काय करायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, अल्टरनेटिव्ह नंबर सुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. बऱ्याच वेळा मोबाईल हरवतो, सिम कार्ड हरवतं, त्यावेळेस तुम्हाला अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर सुद्धा तुम्ही काय करायचा आहे, देऊन ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचा पॉईंट आहे तो ईमेल आयडी. मी ज्याप्रमाणे सांगितलं, मोबाईल असेल किंवा ईमेल आयडी असेल याच्यावर तुमच्या एक्झामच्या सर्व इन्फॉर्मेशन ह्या मोबाईलवर आणि ईमेल आयडी वर येत असतात. त्यामुळे मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी हा अचूक असावा. हा काय असावा रे, अचूक असावा. त्यानंतर हा ईमेल आयडी तुम्हाला काय करायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा कोड जो आहे तो दिलेला इथे टाकायचा आहे आणि नंतर save to save to next या बटनाकडे जायचं आहे. सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. आता सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फोटो आणि सिग्नेचर जे आहे ते अपलोड करायचे आहे. मग ती कशा प्रकारे अपलोड करायची फोटो आणि सिग्नेचर, या प्रकारचं पेज तुम्हाला इथं दिसेल. तर एक स्कॅन केलेला फोटो तुम्हाला इथे टाकायचा आहे. स्कॅन केलेला जो फोटो आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे, स्कॅन केलेला फोटो. आणि दुसरं जो आहे, जर तुम्ही वेब कॅमेऱ्याच्या आधारे जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं कॅप्चर फोटोवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा फोटो तिथे काय होणार आहे, क्लिक होणार आहे. जर तुम्ही मोबाईलच्या आधारे जर तुम्ही मोबाईलच्या आधारे फॉर्म भरणार असेल तर क्लिक here to scan करायचं आहे. एक तुम्हाला लिंक येईल, त्या लिंकवर जाऊन क्लिक केल्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो तुम्हाला इथं फोटो दिसेल. तुमचा जो फोटो आहे तो तुम्हाला इथं फोटो दिसेल. मग फोटो दोन प्रकारे तुम्हाला टाकायचे आहेत. एक स्कॅन केलेला फोटो असेल, त्यानंतर स्कॅन केलेला फोटो टाकल्यानंतर एक तर तुम्ही वेब कॅमेऱ्याच्या आधारे टाकू शकता किंवा फोटो किंवा मोबाईल याच्या आधारे तुम्हाला काय करायचं आहे, तो तुमचा जो फोटो फोटो आहे तो काय करायचा आहे, फॉर्म मध्ये अपलोड करायचा आहे. तुमचा जो फोटो आहे तो फॉर्म मध्ये अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अपलोड करायचं आहे ती म्हणजे काय रे, सिग्नेचर जी आहे ती सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची आहे. ही signature not be in capital म्हणलं आहे, कॅपिटल मध्ये नको आहे. आणि लक्षात घ्या, हे कॅपिटल मध्ये ही नको म्हटलेलं आहे, not be in a capital oblique block letters मध्ये तुम्हाला ही सिग्नेचर नसावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग ही सिग्नेचर जे आहे ती तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला I confirm करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नेक्स्ट बटनाकडे जायचं आहे. म्हणजे आपण बेसिक इन्फॉर्मेशन बघितली, त्यानंतर आपण फोटो आणि सिग्नेचर याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. म्हणजे दोन दोन कंडिशन ज्या आहेत त्या तुमच्या कंप्लीट झालेल्या आहेत. मग आपल्याला कुठे जायचं आहे रे, तर डिटेल्स याच्याकडे जायचं आहे. आता डिटेल्स मध्ये जाताना तुम्हाला पहिल्यांदा बेसिक डिटेल्स तुम्हाला दिसेल. बेसिक डिटेल जे आहेत ते तुम्हाला दिसेल. मग हे बेसिक डिटेल्स मध्ये तुम्ही गेल्यानंतर लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं आहे तर सेवा व संवर्ग आणि इथं पदनाम. जे जे विद्यार्थी जे जे विद्यार्थी याचा जेईचा फॉर्म भरताय त्यांना अभियांत्रिकी सेवा येणार आहे. अभियांत्रिकी सेवा आणि इथे येताना जेई येईल, अभियांत्रिकी सेवा आणि इथं येताना जेई येईल. ज्या विद्यार्थ्यांना सीईए ला फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी त्यांनी तांत्रिक सेवा इथे करायचं आहे, कारण का जेई साठी डिग्री डिग्री अलाउड आहे आणि तांत्रिक सेवेसाठी डिप्लोमा आणि आयटीचा जो कोर्स आहे, आयटीआयचा जो कोर्स आहे तो कोर्स याच्यासाठी लागणार आहे. तर ज्यांना जेई साठी फॉर्म भरायचा आहे त्यांनी अभियांत्रिकी सेवेवर क्लिक करायचं आणि ज्यांना सीईए साठी फॉर्म भरायचा आहे त्यांनी तांत्रिक सेवा याच्यासाठी काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर जे जेई अभियांत्रिकी सेवासाठी करतील त्यांना इथे जेई आलेले दिसेल आणि जे तांत्रिक सेवासाठी करतील त्यांना इथे सीईए हे आलेले असेल. जेई साठी डिग्री लागणार आहे, याला डिप्लोमा आणि आयटीआय लागणार आहे. लक्षात? मग पण अट ए टाइम तुम्ही एका वेळेस एकच फॉर्म भरू शकता, एका वेळेस तुम्ही जेईचाच फॉर्म भरू शकता, नेक्स्ट तुम्हाला सीईए चा फॉर्म भरता येईल. जर तुम्हाला दोन वेगवेगळे फॉर्म भरायचे, जर जर तुम्हाला दोन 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 वेगवेगळ्या पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल तर दोन वेगवेगळे फॉर्म तुम्हाला भरावे लागतील. दोन वेगवेगळे फॉर्म जे आहेत ते तुम्हाला इथे भरावे लागतील. त्यानंतर पुढे गेल्यानंतर लक्षात घ्या, पुढे न गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमची जी कास्ट आहे ती कास्ट इथे टाकायची आहे. कळालं? जी कास्ट आहे आणि तुम्ही तुमची कास्ट आणि कोणत्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करणार आहात. म्हणजे जर तुमची कास्ट एससी आहे आणि तुम्ही एससी प्रवर्गातून अर्ज करणार आहात, तुमची कास्ट एसटी आहे तुम्ही एसटी प्रवर्गातून अर्ज करणार आहात, तुमची कास्ट एससी आहे तुम्ही ओप ओपन प्रवर्गातून अर्ज करणार आहात. तुमची कास्ट टाकायची आहे आणि तुम्हाला कोणत्या प्रवर्गातून या परीक्षेसाठी फॉर्म भरायचा आहे तो प्रवर्ग तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. एखादा एससी कॅटेगरीमध्ये असेल आणि त्याला वाटतंय की मला ओपन कॅटेगरीमध्ये भरायचंय तर तो इकडे ओपनचा, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रवर्गातून अर्ज करणार आहात, तुम्ही कोणत्या प्रवर्गातून अर्ज करणार. एखादा ओबीसीचा असेल त्याला वाटतं मला ओपन प्रवर्गातून जायचंय तर तुम्ही ते चेंज करू शकता की त्याच प्रवर्गात अर्ज करत आहात. किंवा एखादा एससीचा आहे त्याला एससीची जागा पाहिजे, एखादा ओबीसीचा आहे त्याला ओबीसीची जागा पाहिजे. तर लक्षात घ्या की अर्जदाराची कास्ट टाकायचे आहे आणि कोणत्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करणार आहात एक्झामसाठी ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर मग काही इन्फॉर्मेशन आहे ज्याच्यामध्ये आपण चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत असलेले व्यक्ती असताल तर यस, नसताल तर नो. पण ज्या ज्यावेळेस तुम्ही यस करताल तर त्याची इन्फॉर्मेशन, त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. लक्षात, जर तुम्ही समजा दिव्यांग व्यक्ती आहात आणि तुम्ही यस जर करत आहात तर त्या त्याचं जे सर्टिफिकेट आहे ऑथोराइज, ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण का त्या सर्टिफिकेटवरचा नंबर, ते सर्टिफिकेट तुम्हाला कोणत्या डेटला इश्यू झालेला आहे याची इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं भरावी लागते. मग सेम बाकी सगळ्यांसाठी आहे. जर तुम्ही खेळाडू असाल, जर तुम्ही भूकंपग्रस्त असाल, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल, तुम्ही माजी सैनिक असाल, तर ज्या ज्या याच्यासाठी तुम्ही लाभ घेणार आहात त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण का त्याची इन्फॉर्मेशन त्या सर्टिफिकेटवरची, त्याचा नंबर असेल, त्या अथॉरिटीचं नाव असेल, त्याचबरोबर त्याची डेट असेल, ह्या तुम्हाला काय करावं लागतात तर फिलअप करावं लागतात. त्यामुळे ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की काय म्हटलेलं आहे की याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथं दिलंय बघा अपंगाचा प्रकार, अपंगाचा प्रकार वगैरे हे शब्द त्यांनी इथं वापरलेले असतील. जे नो केलं तर बाकीची इन्फॉर्मेशन भरायची गरज नाही. आणि जर तुम्ही दिव्यांगमध्ये असाल तर आपणास परीक्षेदरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का? जर दिव्यांग असाल येस करायचं किंवा नो करायचं, तुम्हाला इथं ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर जर तुम्ही दिव्यांग असल्यास आपणास परीक्षा दरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, तर त्याबद्दलची माहिती बसल्या तुम्हाला इथे भरायची आहे. त्यानंतर बघा इथे काय दिलेलं आहे, मेंदूचा पक्षाघात या आजाराने त्रस्त आहात का आणि असल्यास त्याचा तुमच्या लेखनाच्या गतीवर परिणाम झालेला आहे का, तर याबद्दलची जी येस नो ही माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. आपणा लेखनासाठी वापरत असलेल्या हात दुखवलेला बाधित आहे का, तर त्यासाठी येस नो तुम्हाला इथे करायचं आहे. मग हे सगळं जे आहे ते दिव्यांग व्यक्तींच्या बाबतीत तुम्हाला इथं इन्फॉर्मेशन भरायचं आहे. असताल तर येस करायचंय, नसताल तर नो करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या काय म्हणले, उमेदवाराकडे सक्षम प्राधिकरणाने दिलेले वैध जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. म्हणजे हे जात प्रमाणपत्र कोणाला असणार आहे, तर हे लक्षात घ्या कास्ट सर्टिफिकेट कोणासाठी आहे, तर जे जे कॅटेगरीचा फायदा घेणार आहेत, म्हणजे एस सी मधून फॉर्म भरणार आहोत, एस टी मधून फॉर्म भरणार आहोत, ओबीसी मधून भरणार आहोत, एन टी सी मधून भरणार आहोत, एन टी डी मधून भरणार आहोत, व्ही ए मधून भरणार आहोत, एन टी बी मध्ये भरणार आहोत, ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरणार आहोत. तर जे जे व्यक्ती कॅटेगरीचा फायदा घेऊन फॉर्म भरणार आहेत त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्या कास्ट सर्टिफिकेट वरची तुम्हाला नंबर टाकायचा आहे, डेट टाकायचा आहे, हायर ऑथॉरिटीचं नाव तुम्हाला तिथे टाकायचं आहे, तुम्हाला तिथे टाकायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्हाला काय म्हणलेलं आहे, व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट. आपल्याकडे उन्नत मोडत असलेलं वैध प्रमाणपत्र आहे का, म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मग जे जे व्यक्ती कॅटेगरीमधून फॉर्म भरणार आहेत त्यांच्याकडे नॉन क्रिमिनल पाहिजे. फक्त नॉन क्रिमिनलची सूट कुणाला आहे? एस सी प्रवर्गाला नॉन क्रिमिनल नाही, एस टी प्रवर्गाला नॉन क्रिमिनल नाही, ओपन प्रवर्गाला नॉन क्रिमिनल नाही आणि ईडब्ल्यू एस या प्रवर्गाला नॉन क्रिमिनल नाहीये. बाकी सगळ्यांना नॉन क्रिमिनल लागणार आहे. जे जे कॅटेगरीचा फायदा घेणार आहे अशा लोकांना काय करावं लागणार आहे, तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे की जे व्हॅलिड असणं गरजेचं आहे, ज्याची व्हॅलिडिटीची डेट असेल एकतीस मार्च दोन हजार सव्वीस किंवा त्याच्या पुढचं, एकतीस मार्च दोन हजार सव्वीस किंवा त्याच्या पुढचं व्हॅलिड असणारं जे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे तर हे तुम्हाला इथे लागणार आहे. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस किंवा त्याच्या पुढचं जरी असेल तरी चालतंय, ते व्हॅलिड नॉन क्रिमिनल तुम्हाला इथे टाकावं लागणार आहे. लक्षात? त्यानंतर लक्षात त्यांनी काय काय म्हणले बघा, उमेदवाराकडे जात प्रमाणपत्र आहे का हे दिलेलं आहे. कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटी बद्दल बोललेलं आहे. तर कास्ट व्हॅलिडिटी बद्दल, कास्ट व्हॅलिडिटी असेल तर यस करा, नसेल तर तुम्ही काय करू शकता, नो करू शकता. त्यानंतर बघा, उमेदवाराकडे दुर्बल घटक असलेलं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे का? ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट साठी असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचंय. पण मी वारंवार परत तेच सांगतोय, जर तुमच्याकडे एखादं सर्टिफिकेट आहे आणि त्यासाठी तुम्ही यस करताय तर त्याच्या बाबतीतल्या तीन गोष्टी, हायर अथॉरिटी, हायर अथॉरिटी असेल, त्याचा नंबर असेल आणि डेट असेल, याच्यासाठी ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं क्रमप्राप्त आहे. याच्यासाठी तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणं क्रमप्राप्त आहे. मग ईडब्ल्यू एस मध्ये असताल तर यस करायचे, नसताल तर काय करायचं आहे, नो करायचे. माजी सैनिक असताल तर यस, नसताल तर तुम्हाला काय करायचं आहे, नो करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की बाकीच्या ज्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे, आपण सद्यस्थितीत छत्रपती संभाजीनगर महा महानगरपालिकेचे नियमित कर्मचारी आहात का? असताल तर यस म्हणायचे, नसताल तर काय म्हणायचं आहे, नो म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्ही सरकारी सेवेत अधिकारी कर्मचारी आहात का? असताल तर यस म्हणायचंय, नसताल तर काय म्हणायचंय, नो म्हणायचं आहे. असताल तर यस, नसताल तर नो म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे आपण मॅट्रिक उत्तीर्ण माजी सैनिक आहात का, ज्यांनी सशस्त्र दलात कमीत कमी पंधरा वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर army special certificate of education किंवा संबंधित प्रमाणपत्र प्राप्त केलेलं आहे, हे माजी सैनिकांसाठी आहे. असताल तर यस करायचंय, नसताल तर काय करायचं आहे, नो करायचं आहे. त्यानंतर अर्जदार महिला आरक्षणांतर्गत अर्ज करत आहेत का, तर जे जे वुमन महिला आहेत त्या सगळ्यांनी याला काय करायचं आहे, यस करायचं आहे. कळलं? ज्या महिला आहेत मग त्या ओपन कॅटेगरीच्या असो, कोणत्याही कॅटेगरीच्या महिला असो, त्यांनी काय करायचं आहे, त्याला यस करायचं आहे. तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज लागत नाही, तीस टक्के आरक्षणाची आता गरज लागत नाही. त्यामुळे सर्व महिलांनी काय करणार आहे, तर आपण आपण वुमन रिझर्वेशनचा साठी अर्ज करत असतात का? जे जे फिमेल आहेत त्यांनी सगळ्यांनी येस करा. तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज नाहीये, तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज नाहीये, त्यामुळे तुम्ही काय करा रे, यस करा. जे आणि जे मेल आहेत त्यांनी यस करू नका, त्यांनी नोच करा. चला पुढे, आपण खेळाडू आहात का? खेळाडू असताल तर यस, नसताल तर नो करायचं आहे. त्यानंतर आपण भूकंपग्रस्त व्यक्ती आहात का? असताल तर यस, नसताल तर नो. असताल तर ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचे नंबर्स इथे टाकावे लागतात, त्याचे नंबर्स इथे टाकावे लागतात. तुम्ही ऑर्फन अनाथ असताल तर यस करायचे, नसताल तर नो. आपण स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असताल तर यस, नसताल तर काय करायचं आहे, नो करायचं आहे. आपण युद्धात सैन्य दलातील सेवेत मृत्यू पावलेल्या किंवा अपंग झालेल्या सैनिकांच्या कुटुंबीय आहात का? असताल तर यस, नसताल तर नो करायचं आहे. अर्जदार अंशकालीन कर्मचारी आहे का? असताल तर यस, नसताल तर काय करायचं आहे, नो करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं की आपल्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट, सगळ्यांकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. डोमासाईल सर्टिफिकेट नसेल फॉर्म भरू शकत नाही. तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्याला यस करायचं आहे आणि त्याचा नंबर टाकायचा आहे. डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक आहात का? असताल तर यस, नसताल तर नो करायचं आहे. तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं क्रमप्राप्त आहे. डोमासाईल सर्टिफिकेट सर्व विद्यार्थ्यांकडे असणं काय आहे रे, क्रमप्राप्त आहे. त्यानंतर आपण आत्मा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पत्नी पाल्य आहात का? असताल तर यस, नसताल तर नो करायचं आहे. आपली गृहरक्षक दलामध्ये कमीत कमी तीन वर्षे इतकी सेवा झाली आहे का? असताल तर यस, नसताल तर काय करायचं आहे तुम्हाला, नो करायचं आहे. असताल तर यस, नसताल तर काय करायचं आहे तुम्हाला, नो नो करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं धर्म लिहायचा आहे, कंपल्सरी आहे. नॅशनॅलिटी इंडियन टाकायचे, कंपल्सरी आहे. आधारचा आधार ची माहिती टाकायची आहे, आधारला येस करायचं आहे आणि आधारचा जो नंबर आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. आधार कार्ड हे कंपल्सरी आहे. Aadhaar card number, PAN card number इथे तुम्हाला ते टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तीन परीक्षा केंद्र निवडायची आहेत. कळालं? एक्झामसाठी काय करायचं आहे तुम्हाला तीन परीक्षा केंद्र निवडायची आहेत. तुम्हाला तुम्हाला जी जवळ असणारी तीन परीक्षा केंद्र तुम्हाला काय करायचे आहेत याच्यामध्ये निवडायची आहेत. तीन परीक्षा केंद्र तुम्हाला निवडायचे आहेत. त्यानंतर तुमची पर्सनल डिटेल्स, वैयक्तिक माहिती आहे ती भरायची आहे. तुमचं लिंग मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल, ट्रान्सजेंडर असेल तर ते टाकायचं आहे. तुम्हाला जुळे भावंड असतील तर यस, नसतील तर नो करायचं आहे. भावंडांचं नाव असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की वैवाहिक स्थिती, मॅरिड असाल तर मॅरिड, अनमॅरिड असाल तर अनमॅरिड. पण जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं. जे जे व्यक्ती मॅरिड आहेत त्यांना लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं. अनमॅरिड असेल तर त्यांच्यासाठी काही नाही. मॅरिड असेल तर मॅरिड, अनमॅरिड असाल तर तुम्ही अनमॅरिड इथे टाकू शकता, अनमॅरिड इथे टाकू शकता.
त्यानंतर लक्षात घ्या, इथं तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, इथं आईचं नाव टाकायचं आहे. जर जर तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या जोडीदाराचं नाव तुम्हाला पुढे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा ऍड्रेस जो आहे, घरचा जो ऍड्रेस आहे तो ऍड्रेस तुम्हाला इथे काय करायचा आहे, सिलेक्ट ऍड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर काही बँक डिटेल्स आहेत, त्या बँक डिटेल्स तुम्हाला काय करायच्या आहेत, भरायच्या आहेत. बँक डिटेल्स ह्या तुम्हाला भरायच्या आहेत, ज्या काही बँक डिटेल्स आहेत त्या सुद्धा इथे भरायच्या आहेत, कारण फॉर्म हा ऑनलाईन आपण भरत असतो, त्यामुळे तुमच्या ज्या बँक डिटेल्स आहेत त्या तुम्हाला इथे टाकायच्या आहेत. पुढे गेल्यानंतर आपल्याला लक्षात घ्या की व्हॅलिडेट your details टाकायचं आहे आणि पुढे सेव्ह टू नेक्स्ट बटनाकडे जायचं आहे. ओपन कॅटेगरीमध्ये भरला तर एक हजार फीस दाखवतं, अदर कॅटेगरीसाठी तुम्हाला नऊशे रुपये एवढी फीस तुम्हाला तिथे दिसेल, नऊशे रुपये एवढी फीस तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर तुम्हाला लक्षात घ्या, तुमची शैक्षणिक अर्हता जी आहे ती तुम्हाला टाकायची आहे. जे जे विद्यार्थी जेई साठी फॉर्म भरणार आहेत त्यांना डिग्री लागणार आहे आणि जे जे विद्यार्थी सीए साठी फॉर्म भरणार आहेत त्यांना डिप्लोमा आणि I T I हा त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे. त्याप्रमाणे तुमचं एस एस सी ची माहिती असेल, एच एस सी ची माहिती असेल, डिप्लोमाची माहिती असेल आणि तुमची डिग्रीची जी माहिती आहे ती तुम्हाला इथे काय करायची आहे, भरायची आहे. मग त्यामध्ये विद्यापीठाचं नाव असेल, पदवीचा विषय असेल, उत्तीर्ण झाल्याचा दिनांक असेल, त्याची पर्सेंटेज असेल, त्याची श्रेणी असेल, हे सगळं तुम्हाला एज्युकेशन क्रायटेरियामध्ये काय करायचं आहे, भरायचं आहे. सर्व तुम्हाला एज्युकेशन जी क्रायटेरिया आहे ते एज्युकेशन क्रायटेरियामध्ये हे तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की जे काही क्वालिफिकेशन आहे ते सगळं क्वालिफिकेशन तुम्हाला काय करायचं आहे तर इथे टाकायचं आहे. जर अनुभव असेल तर टाकायचं आहे, नसेल तर तुम्हाला नो म्हणायचं आहे, असेल तर यस, नसेल तर नो म्हणायचं आहे तुम्हाला इथे. त्यानंतर तुम्हाला लँग अवगत असलेल्या लँग्वेज, मग तुम्ही मराठी, हिंदी, इंग्लिश ज्या लँग्वेज अवगत आहे त्या त्या तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. पण प्रत्येक वेळेस सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे तुम्हाला जायचं आहे, सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो सगळा प्रिव्ह्यू आहे तो सगळा इथे भरा बघायला मिळेल. आपण टाकलेली माहिती योग्य आहे ती एकदा फायनल काय करायचे आहे, चेक करायचे आहे आणि याची ऍप्लिकेशनची प्रिंट लगेच घ्यायची आहे. जरी तुम्हाला दोन एप्रिल दिले असेल डेट तरी सुद्धा तुम्ही लगेच याची ऍप्लिकेशनची जी प्रिंट आहे ती तुमच्याकडे ठेवायची आहे, ती तुमच्याकडे ठेवायची आहे. त्यानंतर I agree करायचं आहे, I agree करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर दोन महत्वाच्या गोष्टी, तर तुम्हाला लेफ्ट थंब इथे डाउनलोड करायचं आहे आणि हँड रिटन डिक्लेरेशन आहे ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. हे हँड रिटन डिक्लेरेशन जे आहे ते आपल्या the infinity engineering अकॅडमीचं टेलिग्राम channel आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर हे उपलब्ध आहे. नसेल तरी आम्ही परत एकदा टाकतो. तर ते हँड रिटन डिक्लेरेशन जे आहे ते तिथून डाउनलोड करायचं आहे आणि ते तुमच्या हाताने लिहून तुम्हाला ते काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. नंतर हा कॅप्चा टाकायचा आहे आणि पुढे सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे, पुढे सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. त्यानंतर तुमची जी फीज आहे ओपन कॅटेगरीसाठी एक हजार आणि अदर कॅटेगरीसाठी जी नऊशे रुपये फीज आहे ती फीज तुम्हाला काय करायची आहे तर इथे सबमिट करायची आहे. काल म्हणजे लक्षात घ्या की ही फॉर्म भरण्याची सर्वसाधारण प्रोसेस आहे.
फॉर्म भरण्याचा व्हिडिओ वारंवार का घ्यावा लागतो? तर खूप सारे विद्यार्थी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि दुर्लक्ष केल्याचा परिणाम असा होतो, एक्झाम मध्ये पास होतात आणि डीव्हीला जाताना नेमका प्रॉब्लेम येतो. आजही भूमी अभिलेख अभिलेखची आता डीव्ही आहे, तर खूप सारे मुलांचे फोन फोन येतात, सर ही तर चूक झाली, तिथं चूक झाली. तर लक्षात घ्या की आपण खूप सारी प्रचंड मेहनत करतो आहे, तर थोडासा अर्धा तासाचाच वेळ जाईल, पण व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरा. कुठल्या मित्राला भरायला लावू नका, सायबर कॅफेमध्ये गेला तर त्याच्याकडून भरून घेऊ नका, किंवा मित्रांनी भरला, सायबर कॅफेवाल्यांनी भरला, तिथं तर एकदा फ्री होऊ तुम्ही एकदा व्यवस्थित बघून घ्या, डेट चुकली आहे का, नाव चुकलं आहे का. कारण का जसं आपण फॉर्म मध्ये टाकतो तेच डॉक्युमेंट तुमचे जे आहेत ते डीव्हीला ग्राह्य धरले जातात. त्यामुळे फॉर्म भरताना काळजी घ्या, त्यामुळे फॉर्म भरताना काळजी घ्या, लक्षात घ्या. त्या अनुषंगाने बघा आता ज्या एक्झाम आहेत त्या अनुषंगाने स्पेशल सीई ची बॅच, योद्धा नावाची बॅच आपण लॉन्च केलेली, योद्धा नावाची बॅच जी आहे ती लॉन्च केलेली आहे. या बॅचची फी आहे चार हजार नऊशे नव्याण्णव. ही हायब्रिड बॅच असणार आहे, ऑनलाईन प्लस ऑफलाईन स्वरूपाची ही जी बॅच आहे ती असणार आहे. या बॅचला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. Eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर डब्ल्यू आय डी असेल, pwd असेल, डब्ल्यू सी डी असेल, ऑल ईडीआर असेल, याच्यासाठी PRARAMBH टू नावाची बॅच चालू झालेली आहे. ही बॅच सुद्धा हायब्रिड मोडवर आहे, ऑफलाईन प्लस ऑनलाईन स्वरूपाची आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची ही आपली बॅच तुम्हाला इथे दिसेल. या बॅचसाठी जरी ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि DHURANDHAR नावाची आपली MCQ BATCH चालू आहे, ज्याच्या मध्ये जवळजवळ आपण पंधरा टेक्निकल सब्जेक्ट कव्हर करून घेत आहोत. ही बॅच ऑनलाईन ऑफलाईन हायब्रिड मोडवर आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची ही बॅच आहे, MCQ BATCH आहे. याची फीज ठेवलेली आहे चारशे नव्याण्णव एवढी या याची फीज आहे. यासाठी जरी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तरी eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, किंवा nine one five six nine one five six two three two three one five या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला काही अडचण आली तर आमचं ऑफिस जे आहे ते नारायणपेठ पोलीस चौकीपाशी Narayan chamber B wing fourth floor इथं आमचं ऑफिस आहे. तुम्ही जर पुण्यामध्ये असाल तर नक्की तुम्ही ऑफिसला व्हिजिट करा. आणि फॉर्म भरायला आता सुरुवात झालेली आहे, सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित तुमच्याकडे आले तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे जवळ जेणेकरून जे काही सेंटर आहे ते जवळचं सेंटर तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, थांबूयात. खूप खूप धन्यवाद.